श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या व्यक्तींच्या पाया पडल्याने आयुष्यात दुर्दैव येते. त्यामुळे या व्यक्तींच्या पाया चुकूनही पडू नका, नाहीतर आयुष्यात कधीच यशस्वी होऊ शकणार नाही. कोणत्या आहेत त्या व्यक्ती? कोणत्या व्यक्तींच्या पाया पडू नये? कोणत्या व्यक्तींच्या पाया पडणे शुभ असते तर कोणत्या व्यक्तींच्या पाया पडणे हे अशुभ असते, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुमची श्री स्वामी समर्थ महाराजांवरती खरी श्रद्धा असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर मित्रांनो, कोणतीही वयस्कर व्यक्ती स्मशानभूमीतून आली असली तर त्यांच्या पाया पडू नये, कारण स्मशानातून येणारा माणूस अशुद्ध मानला जातो. मंदिरामध्ये कोणताही माणूस देवाची पूजा करण्यासाठी जात असतो, त्यावेळी तो सामान्य असतो. त्यामुळे मंदिरात कोणी भेटले तर देवांच्या आधी त्यांच्या पाया पडू नये. झोपलेल्या माणसाच्या देखील पाया पडू नये, कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. कारण शास्त्रानुसार झोपलेल्या माणसाच्या पाया पडणे म्हणजे मृत्यू पावलेल्या माणसाच्या पाया पडण्यासारखे असते. त्यामुळे खूप नुकसान होऊ शकते. एखादी व्यक्ती जर देवपूजा करत असेल तर त्याच्या देखील पाया पडू नये. त्याची पूजा पूर्ण होईपर्यंत वाट पाहावी, नंतरच त्याच्या पाया पडावे. पूजा करताना मध्येच त्यांच्या पाया पडू नये, त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये विघ्न येते आणि ते पूर्णपणे चुकीचे आहे. साधू संन्यासी यांच्या आपण पाया पडावे, पण त्यांना कधीच आपल्या पाया पडून देऊ नये, कारण ते फक्त त्यांच्या गुरूंच्या पाया पडतात. जावयाने सासऱ्याच्या पाया पडू नये. जावयाने सासऱ्याच्या पाया पडू नये असे म्हणतात, कारण पौराणिक कथेत शिवशंकरांनी आपले सासरे दक्ष यांची हत्या केली होती. भाच्याने मामाच्या पाया पडू नये. भाच्याने मामाच्या पाया पडू नये हे कृष्ण कथेवरून सांगितले जाते, कारण कृष्णाने कंस मामाचा वध केला होता.
जेवताना पाया पडू नये. एखादी व्यक्ती जर जेवत असेल तर जेवताना त्या व्यक्तीच्या पाया पडू नये. प्रवासाला निघणाऱ्या व्यक्तीच्या देखील पाया पडू नये. तसेच तुमच्याबरोबर प्रवासाला निघालेली व्यक्ती वयाने मोठी असली तरी तुमच्याबरोबर निघणार असेल तर त्यांना नमस्कार करू नका. शत्रूला कधीच नमस्कार करू नका. आपण शत्रूला कधीच नमस्कार करू नये, कारण त्यांच्या मनात कायम द्वेष असतो. आपले चांगले होऊ नये अशी भावना त्यांच्यामध्ये असते. त्यामुळे त्यांच्या पाया पडल्याने आपल्यात नकारात्मक ऊर्जा येते. तसेच तो मनोमन आशीर्वाद देण्याऐवजी शाप देतो. म्हणून शत्रूला कधीच नमस्कार करू नये. तर मित्रांनो, आत्ता आपण जाणून घेणार आहोत कोणाच्या पाया पडल्यामुळे भाग्य वाढते. एक, मोठी बहीण आणि आत्याच्या पाया पडल्यामुळे बुध ग्रह मजबूत होतो. दोन, वयस्कर व्यक्तींच्या पाया पडल्यामुळे केतू ग्रह बलवान होतो. तीन, वडिलांच्या पाया पडल्यामुळे सूर्यग्रह मजबूत होतो. चार, काकी, आई, आजी, मावशी यांच्या पाया पडल्यामुळे चंद्रग्रह मजबूत होतो. पाच, मोठ्या भावाच्या पाया पडल्यामुळे मंगळ ग्रह मजबूत होतो. सहा, संत, गुरु आणि ब्राह्मणांच्या पाया पडल्यामुळे बृहस्पती ग्रह मजबूत होतो. सात, वहिनीच्या पाया पडल्यामुळे शुक्र ग्रह मजबूत होतो. आठ, सासरच्या लोकांशी चांगले संबंध ठेवले तर राहू ग्रह मजबूत होतो. मित्रांनो, आत्ता आपण जाणून घेऊया की कोणाला ओलांडू नये. एक, कोणत्याही प्राण्याला कधीही ओलांडून जाऊ नये. दोन, अग्नीला चुकून सुद्धा कधी ओलांडू नये आणि कधी पाय देखील लावू नये. तीन, ज्या खुंट्याला किंवा दोऱ्याला गाय किंवा तिचं वासरू बांधलेलं असतं त्याला देखील कधीही ओलांडू नये. चार, केस, भस्म आणि अपवित्र वस्तूंना कधीही ओलांडू नये.
या चार लोकांची आपल्या घरी येणे शुभ असते. एक, जर तुमची नणंद तुमच्या घरी येत असेल तर तुमच्या नंदेचं तुमच्या घरी येणं शुभ असतं, पण ती सारखी येऊन माहेरी राहत असेल तर हे चुकीचे आहे. मुलीने माहेरी पाहुण्यासारखेच यावे. दोन, तुमच्या घरी जर तुमचे जावई येत असतील, जावयाची पावलं तुमच्या घरासाठी अत्यंत शुभ असतात, पण जावयाने घर जावई होऊन राहू नये. तीन, तुमच्याकडे वारंवार तुमचे भाचे येत असतील तर त्यांचे तुमच्या घरी येणे तुमच्यासाठी खूप भाग्याचे असते. चार, तुमच्या घरी कोणी संत, महापुरुष किंवा गुरुजन येत असतील तर त्यांची पावलं तुमच्यासाठी शुभ असतात. पाच, कुमारी मुलींना कधीच पायाला पडायला लावू नये. हिंदू धर्मात मुलींना देवीचे रूप मानले जाते. कुमारी मुलगी ही देवीचे रूप आहे, त्यामुळे त्यांच्याकडून कधीही पाया पडून घेऊ नये असे शास्त्र सांगते. कुमारी मुलींनी पायाला स्पर्श केल्याने माणूस पापाचा भागीदार बनू शकतो. हिंदू मान्यतेनुसार मामा आणि मामीने त्यांच्या भाचा आणि भाचीच्या पायाला स्पर्श करून देऊ नये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला आवडली असेल, तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.